तर संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते. आत्ताच आलेल्या बातमीनुसार काही लोकांचा पगार बंद होणार आहे. होय, अद्यापही काही लोकांनी काही कामं केलेली नाही आहे आणि त्यामुळे त्यांचा पगार बंद होणार आहे. त्याचबरोबर काही लोक सरकारच्या योजनेचा योग्य तो लाभ घेत नाही आहे आणि त्याचा गैरवापर करण्याचा प्रयत्न करत आहेत असं सरकारचं म्हणणं आहे. त्यामुळे काही लोकांची योजना संजय गांधी श्रावणबाळ ही योजना बंद होणार आहे. कोणाचा समावेश आहे यामध्ये जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. तसेच काही महत्त्वाचे अपडेट देखील आहेत जे सरकारने जारी केलेले आहेत नवीन G आरच्या माध्यमातून, ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहितीला सर्वात आधी मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपल्या चॅनलच्या म्हणजेच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये असलेल्या व्हॉट्सॲप, टेलिग्राम, ट्विटर, फेसबुक आणि इंस्टाग्राम या चॅनलला देखील फॉलो करायला विसरू नका. ठीक आहे, चला तर आपण वेळ न गमावता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीची माहिती अशी आहे की काही लोक या योजनेचा गैरवापर करत आहेत. म्हणजेच ज्या लोकांना संजय गांधी निराधार योजनेचे पैसे मिळत आहे त्यांनी पुन्हा लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरलेले आहे. होय, काही लोक असे आहेत ज्यांना पैसे मिळून सुद्धा सरकारने आपल्याला सांगितलं होतं की तुम्हाला जर पैसे मिळत असेल तर तुम्हाला फॉर्म भरण्याची गरज नाही, परंतु काही आपल्या लाडक्या बहिणींनी त्या योजनेचा फॉर्म परत भरलेला आहे, लाडक्या बहिणीचा देखील संजय गांधी असताना. तर ज्या लोकांनी लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलेला आहे त्यांची संजय गांधी पेन्शन बंद करण्यात येईल. ज्या लोकांनी लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलेला आहे त्यांची संजय गांधी पेन्शन बंद होणार आहे. होय, जर तुम्हाला संजय गांधी पेन्शन कंटिन्यू चालू ठेवायची असेल, संजय गांधी असेल, श्रावणबाळ असेल, ही जर पेन्शन चालू ठेवायची असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजना बंद करावी लागेल. होय, जर तुम्हाला हे चालू ठेवायचं असेल तर ते बंद करावं लागेल. असं नाही की तुम्हाला दोन्ही योजनेचा लाभ एकाच वेळी मिळेल. बऱ्याच लोकांनी प्रश्न देखील विचारलेला आहे की सर आमची ही योजना चालू आहे तर याचं काय करावं. तर तुम्ही लाडकी बहीण ही योजना सुरुवातीला बंद करा आणि त्यानंतर संजय गांधी व श्रावणबाळ योजना याच दोन योजनेचा लाभ घेत राहा. ठीक आहे, तर यासाठी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे की मला लाडक्या बहीण योजनेचा लाभ नको आहे, कारण माझ्याकडे प- पूर्वीपासून संजय गांधी ही योजना चालू आहे आणि मला त्याच योजनेचा लाभ घ्यायचा आहे. अन्यथा तुमची संजय गांधी निराधार योजना ही बंद केली जाईल व लाडकी बहीण योजना यामध्ये देखील काही ना काही प्रॉब्लेम येण्याची शक्यता आहे, कारण तुम्ही चुकीचे काम करत आहात त्यामुळे. त्यानंतर ज्या व्यक्तींनी, ज्या लाभार्थ्यांनी संजय गांधी असो किंवा श्रावणबाळ असो, या कुठल्याही दोनपैकी कुठल्याही आणि इतर योजनेच्या कुठल्याही योजनेचा लाभ घेण्यापूर्वी जर तुम्ही अद्यापही तुमचे खाते, तुमचे जे बँक खाते आहेत ते D B T direct benefit किंवा डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर याला लिंक केले नसेल, या योजनेला अद्यापही जर लिंक केलेले नसेल तर तुमचे पेन्शन तुम्हाला मिळणार नाही. होय, तुम्ही बरोबर ऐकत आहात. या आधीच्या व्हिडिओ दे मध्ये देखील आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे की तुमचे पेन्शन तुम्हाला योग्य मिळण्यासाठी, वेळेवर मिळण्यासाठी तुम्हाला तुमचे बँक खाते लिंक करणे अत्यंत गरजेचे आहे. परंतु तरी देखील काही लोकांनी आम्हाला पुन्हा प्रश्न विचारलेला आहे की सर, आम्हाला पैसे मिळत नाही आहे. तर याचे कारण हेच आहे की तुम्ही अद्यापही तुमचे बँक खाते लिंक केलेले नाही, त्यामुळे तुम्हाला तुमचे पैसे मिळत नाही आहे. जवळजवळ नऊ ते दहा लाख लोक असे आहेत, पब्लिक अशी आहे महाराष्ट्रामध्ये, ज्यांचे अजूनही अद्यापही डी बी टीशी <clears throat> account संलग्न नाही. नऊ ते दहा लाख लोकांचे अकाउंट अद्यापही डी बी टी या योजनेशी संलग्न नाही, या प्रणालीशी संलग्न नाही, त्यामुळे त्यांना पैसे अजिबात मिळणार नाही. ठीक आहे, ज्या लोकांचे अकाउंट संलग्न नाही त्यांना पैसे अजिबातही मिळणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवणे गरजेचे आहे. आता ज्या व्यक्तींना पैसे मिळाले नाही जानेवारी आणि फेब्रुवारीचे, तर त्यांना वीस तारखेच्या आत पैसे मिळणार आहे. ज्या व्यक्तींना जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे अद्यापही मिळाले नाही आणि डी बी टी प्रणाली ॲक्टिवेट असेल त्यांना वीस तारखेच्या आत पैसे मिळणार आहे. होय, जर तुम्हाला अद्यापही पैसे मिळाले नसतील तर वीस तारखेपर्यंत वाट बघा, तुम्हाला तुमचे पैसे मिळणार आहे. गुरुवारपर्यंत तुम्हाला तुमचे पैसे मिळणार आहे. त्यानंतर ज्या लोकांना जानेवारी, फेब्रुवारी आणि त्या आधीच्या महिन्याचे पैसे मिळाले नाही त्यांनी काय करावं हे बघूया. ज्या लोकांना तीन, चार किंवा पाच महिन्याचे पैसे मिळाले नाही त्यांनी त्यांची डी बी टी प्रणाली एकदा चेक करावी. आता तुम्ही म्हणत आहात की आमची प्रणाली ॲक्टिवेट आहे परंतु पैसे मिळाले नाही. होऊ शकेल तुमची प्रणाली दुसऱ्या कुठल्या तरी बँकेमध्ये ॲक्टिवेट आहे आणि तुम्हाला पैसे त्या खात्यामध्ये येत आहे, परंतु ते खात्याचे डिटेल्स तुमच्याकडे नसेल. त्यामुळे तुम्ही एकदा सुनिश्चित करा की तुमच्याकडे किती अकाउंट आहे. एखाद्या मध्यवर्ती बँक असेल, कोऑपरेटिव्ह बँक असेल, याचं कधी तुम्ही अकाउंट काढलेलं होतं का, आणि काढलेलं असेल तर त्यासाठी तुमचा थंब घेतला गेला होता का?
जर घेतला असेल तर होऊ शकतं तुमचं ते अकाउंट अद्यापही ॲक्टिवेट आहे. बँकेचं अकाउंट ॲ ॲटोमॅटिकली बंद होत नाही, त्यामुळे तुमचं ते अकाउंट अद्यापही ॲक्टिवेट असेल असं होऊ शकतं आणि त्यामुळे तुम्हाला पैसे आलेले नाही, तर ते पैसे तुम्हाला त्या अकाउंटमध्ये आलेले आहे. ठीक आहे. आणि ज्या व्यक्तींना डी बी टी आहे त्यानंतर बँक अकाउंट देखील आधारशी लिंक आहे, मोबाईलवरती मेसेज देखील येतो, म्हणजेच सर्व गोष्टी बरोबर आहे आणि चार महिन्याचे पैसे आलेले नाही. सर्व गोष्टी बरोबर असून देखील ज्या लोकांना चार महिन्याचे पैसे आलेले नाही त्याच व्यक्तींनी, फक्त आणि फक्त त्याच व्यक्तींनी आम्हाला पैसे का आले नाही याची चौकशी तहसील कार्यालयामध्ये करावी. आम्हाला पैसे का आले नाही? तो सुरुवातीला तुम्हाला तुमचे बँक अकाउंट आणि या सर्व गोष्टी लिंक आहेत का, एकमेकांशी संलग्न आहे की नाही हे चेक करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जर सर्व बरोबर असेल तर सरकारने तुमच्या खात्यामध्ये का पैसे टाकले नाही हे चेक करावं लागेल. ठीक आहे. तर आशा आहे की तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून मिळाली असेल. जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न व शंका असतील तर तुम्ही निश्चितच डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सॲप चॅनलला जॉईन करा. त्याचबरोबर फेसबुक, टेलिग्राम आणि ट्विटर याला देखील जॉईन करा, फॉलो करा आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. ठीक आहे. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय तुमची रजा. नमस्कार.